नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने लाल भोपळ्याचे घारगे. भोपळ्याला कुकरच्या शिट्ट्याही घ्यायच्या नाहीयेत किंवा चाळणीमध्ये ठेवून वाफवूनही घ्यायचा नाहीये. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करूया. आता हा अर्धा किलो भोपळा इथे घेतला आहे. याची पाठीची बाजू काळपट असते आणि पुढच्या बाजूने अगदी डार्क पिवळा कलर आहे. असा भोपळा आपल्याला घारगे बनवण्यासाठी निवडायचा आहे. याच्या आता चार फोडी करून घेतल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतला आहे आणि वरचे सर्व बिया काढून घेतल्या आहेत. भोपळ्याच्या या चार फोडी आता आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. आता या मोठ्या किसणीवर मी हा भोपळा आता किसून घेत आहे. आता हा एवढा किस येथे तयार झाला आहे. अर्धा किलो भोपळ्याचा या पद्धतीने हा किस आता येथे तयार झाला आहे. आता भोपळ्याचा हा किस किती भरतो ते आता आपण पाहूया. यासाठी आता येथे मी एक मोठे पातेले घेतले आहे आणि त्यामध्ये हा भोपळ्याचा किस मी काढून घेत आहे. हा किस पातेल्यामध्ये दाबून भरायचा नाहीये, फक्त बघायचा आहे की हा किती भरला आहे. तर तुम्ही पाहू शकता अर्ध पातेले भरेल एवढा हा किस येथे तयार झाला आहे. आता गॅसवर पॅन ठेवला आहे आणि हा पॅन गरम झाला आहे. याच्यावरती आता हा किस आपण चांगला परतून घेऊया. आपल्याला कोरडाच हा किस चांगला परतून घ्यायचा आहे. साधारण तीन ते चार मिनिट हा किस आपल्याला परतून घ्यायचा आहे. खाली लागू द्यायचा नाहीये. गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती हा किस आपण परतत आहोत. हा किस शिजायला वेळ लागत नाही. भोपळा तसा पटकन शिजला जातो. किस आता बऱ्यापैकी शिजला आहे. बघा किती मस्त किस शिजून तयार झाला आहे. आता जेवढा भोपळ्याचा किस तयार झाला होता त्याच्या निम्मा गूळ येथे मी चिरून घेतला आहे आणि हा गूळ आता मी या शिजलेल्या भोपळ्यामध्ये घालत आहे. भोपळ्यातला हा गूळ आपल्याला चांगला विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळता विरघळताच हा भोपळा अगदी छान शिजला जातो. आता हा भोपळा शिजला आहे हे कसं ओळखायचं? गूळ विरघळला की हा भोपळाही शिजून जातो आणि भोपळ्याचा कलर थोडासा चेंज होतो आणि मग समजावे की हा भोपळा आता चांगला शिजला आहे. अजूनही गुळाच्या गाठी दिसतायत, म्हणजे गूळ अजून पूर्णपणे विरघळला नाहीये. गूळ विरघळता विरघळताच भोपळा अगदी छान पद्धतीने शिजला जातो. लक्षात असू द्या, गुळाचा पाक होईपर्यंत आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा नाहीये. गुळाचा पाक होऊ द्यायचा नाहीये, नाहीतर आपले घारगे अगदी कडक होऊन जातील. गूळ आता पूर्णपणे विरघळला आहे. आता याच्यामध्ये घालूया एक टीस्पून वेलची पावडर.
वेलची पूड आता याच्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊ. गुळाचे हे घारगे बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे, वेळ लागत नाही आणि घारगेही अगदी पटकन होतात. गूळ पूर्णपणे विरघळला आहे, फार पुढे जाऊ द्यायचं नाहीये. आता मी गॅस बंद करते. गुळाचे आणि भोपळ्याचे हे मिश्रण आता आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे. आता गुळात शिजवलेला हा भोपळा एका परातीमध्ये काढून घेऊ, म्हणजे हा पटकन थंड होईल. परातीमध्ये पसरवून ठेवूया. आपण याचा पाक तयार केलेला नाहीये. गूळ विरघळेपर्यंत फक्त हा भोपळा आपण याच्यामध्ये शिजवून घेतला आहे. गूळ विरघळता विरघळता यातला भोपळा पटकन शिजतो आणि हे घारगे खायला सुद्धा खूप छान लागतात. गुळात शिजवलेला हा भोपळा आता थंड झालेला आहे. यामध्ये सर्वप्रथम घालू एक चमचा तांदळाचे पीठ. एवढेच पीठ घालायचे आहे, यापेक्षा जास्त पीठ घालायचे नाही, नाहीतर आपले घारगे कडक होऊन जातील. यानंतर घालू दोन चिमूट मीठ. थोडेसे मीठ घातल्यामुळे याला छान अशी चव येते. आता घेतले आहे एक मोठा बाउल भरून गव्हाचे पीठ. यातील लागेल एवढे पीठ याच्यामध्ये घालायचे आहे. पिठाचा असा काही अंदाज याच्यामध्ये नसतो, जसजसे पीठ मावेल तसतसे याच्यामध्ये पीठ घालत राहायचे आहे. आता याच्यामध्ये अर्धे पीठ घातले आहे. हे आता चांगले मळून घेऊया. यापेक्षा आणखीन किती पीठ लागणार आहे हे पीठ मळता मळता आपल्याला कळेल. हे अजून सैल वाटते, त्यामुळे उरलेले सर्व पीठ आता याच्यामध्ये घालत आहे. पीठ आता मळून झाले, याच्यावरती एक चमचा तेल घालू आणि पुन्हा एकदा हे एकसारखं मळून घेऊ. फार सैल नाही आणि फार घट्ट नाही असे इथं पीठ आता मळून झालेलं आहे. यावर झाकण ठेवू आणि दहा मिनिटे हे पीठ आता चांगले भिजू देऊ. आता दहा मिनिट झालेले आहेत आणि आपलं कणिकही चांगलं भिजलं गेलं आहे. आता आपण याचे घारगे तयार करायला घेऊया. आता मी भोपळ्याच्या कणकेचा एवढा मोठा गोळा घेतला आहे. हा गोळा आता मी तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घेणार आहे. तांदळाच्या पिठात घोळवून घेतल्यामुळे पुरीवरती पांढरटसर असे डाग राहत नाहीत आणि पोळी अगदी सरसर लाटली जाते. पोळी आता लाटून झाली आहे. याच्यावरती आता आपण पांढरे तीळ पसरवून घेऊया. वरच्या बाजूने सर्व ठिकाणी हे पांढरे तीळ पसरवून घ्यायचे आहे. हे आता लाटून घेऊ आणि चांगले दाबून बसवू.
ही पोळी फार पातळ लाटून घ्यायची नाहीये, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. आता पोळी लाटून झाली. या वाटीने मी आता या पुऱ्या याच्या करून घेणार आहे. बघू शकता याचा काठ शार्प असतो, त्याने पुऱ्या पटकन पडल्या जातात. कणकेचा गोळा जेवढा मोठा घ्याल तितकी पोळी मोठी होते आणि पुऱ्याही जास्त पडतात. हे बघा, एवढ्या जाडीची पुरी आता इथे तयार करून घेतली आहे. या पुऱ्या आता आपण तळून घेऊ. या आधीच तेल गरम करून घेतले आहे. घारगे आता याच्यामध्ये सोडूया. एका वेळेला चार घारगे तेलामध्ये सोडले आहेत. बुडबुडे कमी झाले की घारग्यांची साईड चेंज करून घ्यायची आहे. सोनेरी रंग येईपर्यंत घारगे तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. दोन्ही बाजूने साईड चेंज करत घारगे तळून घ्यायचे आहेत. मस्त असे टम्म फुगलेले घारगे आता इथे तयार झाले आहेत. आता आपण घारगे तेलातनं बाहेर काढून घेऊया. खसखस लावल्यामुळे घारगे अगदी छान झाले आहेत. सर्व घारगे आता आपण बाहेर काढून घेऊ. असेच आता उरलेले सर्व घारगे मी तळून घेणार आहे. पांढरे तीळ लावल्यामुळे हे घारगे अगदी छान दिसत आहेत आणि चवीलाही हे घारगे खूप छान लागतात. या पद्धतीने हे घारगे तुम्हीही एकदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले काही कॉमेंट्स असतील तर तेही कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहा. आता एक घारगा मी यातला कट करून दाखवते. पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत छान असा घारगा इथे तयार झालेला आहे. हे घारगे कडक होत नाहीत आणि आठ ते दहा दिवस अगदी छान टिकतात. प्रवासात न्यायला छान असतात, लहान मुलांना टिफिनबरोबर द्यायला चांगले असतात, संध्याकाळच्या चहाबरोबरही खायला छान लागतात. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.